नमस्कार, आपण पाहत आहात aapalmalkapur news.
जय जिजाऊ. प्रशांत कोरटकर या अनाजी पंताच्या अनावरस अवलादीने इतिहास तज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना फोन करून अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ केली आहे व जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सोबतच त्या व्यक्तीने जे लायकी नसताना छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून आणि छत्रपती शिवाजी महाराज आमच्या ब्राह्मणांमुळे जिवंत आहे, आमचा शिवाजी महाराज कुठं असता असे एकदम गलिच्छ गलिच्छ व्यक्त वक्तव्य करून आपल्या शिवरायांचा अवमान केला आहे. वारंवार या महाराष्ट्रात हे भटांची औलाद महाराजांचा अवमान करत आहे आणि आपण बहुजन लोक फक्त काय त्यांचा म्हणजे डोळे उघडून आवाजून पाहत बसतो, हे अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. आज आम्ही संभाजी ब्रिगेड संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने सन्माननीय प्रदेशाध्यक्ष मनोजदादा आखरे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये या प्रशांत कोरटकर या नालायक व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत आहोत. आणि आज आम्ही नांदुरा पोलीस स्टेशनला संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने रितसर तक्रार अर्ज दाखल केला आहे व ठाणेदार साहेबांना विनंती केली आहे की या हरामखोर प्रशांत कोरटकरवर तात्काळ गुन्हा दाखल करा. तरी ठाणेदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले आहे की मी वरिष्ठांकडून माहिती घेतो, गुन्हा दाखल करतो आणि जर या हरामखोरावर नांदुरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने नांदुरा पोलीस स्टेशनच्या आवारात लोकशाही मार्गाने आंदोलन करू असे आम्ही ठाणेदार साहेबांना सांगितलं आहे. आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलं आहे की मी लव मी लवकरात लवकर तुमच्या विषयावर वरिष्ठांकडून सल्ला घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जिजाऊ, देश की ब्रिगेड.
जय जय शिवराय. संभाजी ब्रिगेड.
संभाजी ब्रिगेड.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा aapalmalkapur news.